थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
PSI Khan.
कोण?
Khan Khan PSI.
लावले PSI खानला. त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय, तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा.
मी SB special branch.
बसा बसा बसा. यांना चहा पण बसा बसा. आता तुमची मजा येईल इथे. बसा.
कुठल्या पोलीस स्टेशन?
चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या police station?
Police station नाही, स्पेशल ब्रँच SB.
नाही, तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला SB branch दिलाय.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB ब्रँचमधनं.
कुठे?
वर्तकनगर पोलीस स्टेशन मला दिलं, वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर
हा, ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कुणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो सर.
तुम्ही कशी घालात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालात? हा दरोडा आहे.
नाही,
माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो, तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद आहे.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करताय? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर, फक्त ते रेकॉर्डिंग होतं.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद तुम्ही काय मत मांडा तेवढं.
अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही?
काय नाही.
मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजाल? काय काय पद्धती हे? खानला फोन लाव.
हो सर.
लावलं ना ते आता डायल केला तर बघ खान साहेब ते
यांच्या मोबाईल, यांच्या मोबाईल.
त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहे.
त्यांचं ते PI Goyal madam आहे, त्यांना लावलं. हो ते
काय बोलायचं यार, लयच कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद बाकी काय
अरे तुम्हाला बोलवलं का?
अहो असं कसं काय?
तुम्ही पत्रकार आहात?
आम्हाला फक्त तिकडे जायला सांगितलं होतं.
अहो पण कसं काय कोणाच्या घरात असं तुम्ही शांतपणाने मागे उभे राहून शूटिंग करताय, चालतं काय?
असं थोडी असता. तुम्ही पत्रकार आहात का?
काय बोलायचं तुम्हाला लोकांना यार?
नाही ते काय म्हटलं तेवढंच, बाकी
अहो पण कसं काय, माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही? उद्या सांगते त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही.
अरे
फक्त पत्रकार परिषद,
साधा माणूस आहे बिचारा, बहुत साधा आदमी है.
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय नाही.
अहो असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत, हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं करून टाकलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा नमस्कार मॅडम, मी पोलीस हवालदार निवतकर बोलते. सर, आमदार साहेब बोलतात, आव्हाड साहेब त्यांचे. आव्हाड साहेब बोलतात आहे. हा.
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम, तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती का ना?
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर? अहो ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता?
नाही सर, नाही नाही नाही, तसं नाही.
अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे?
नाही, ते सांगितलं आपल्याला.
आपल्यातला नाही पकडला म्हणला.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर डीसीपी येत नाही एसबीचा, तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हा तुमच्या सिनियरला सांगा, डीसीपीला, असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा.
एक सर, सर, हो सर.
तुमचे कोण डीसीपी आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं.
हो हो हो.
तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
अरे काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व पूर्ण दुनियाला समजेल आता.
अरे आपण आपल्या घरात बसलोय.
रेकॉर्डिंग तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली? हे आता हे लोक दाखवणारच ना पूर्ण दुनियाला,
नाही
नाही पण बरोबर नाही.
पूर्ण महाराष्ट्राला.
अहो पण निवतकर, अहो निवतकर त्या वरिष्ठांना सांगा उद्या तुम्ही आम्हाला, उद्या समजा इथे पोरं आहे आणि अनोळखी कोणी तुम्हाला मारलं तर काय
नाही, आम्हाला ते वरिष्ठ बोलतात ना ते सर.
मारलं तर काय करणार?
कराल? म्हणजे तुम्ही अरे तसं नाही, असं कोणाच्या घरात धक्कादायक आहे की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरामध्ये पकडला जातो.
नाही, मी माझा परिचय दिला सर मी.
म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही? म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता, पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती.
तिथं आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिलाय नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, हे तुमच्याच नजरेसमोर. मला तर माहित पण नव्हतं, माझ्या लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला वरिष्ठांनी नेलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार? हे प्रकरण स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं, तो गेला होता, सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची, म्हणून मी जास्त काय त्याच्यात जाऊ दे.
तर बीडमध्ये पाहिलं गेलं तर नाकाबंदी लागली असते, कराड पकडला गेला असतं, 31st मध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई पोलीस करताना दिसतात. यातच जर अशाच जर पोलीस जर त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये असते आणि असे जर
अहो साधी गोष्ट आहे, नाकाबंदी कसली? कराडने सांगितलं 11 वाजता एक तास अगोदर की मी हजर होणार आहे. पुण्यात नाकाबंदी केली असती तर तो पोलिसांच्या हातात लागला नसता, कमीत कमी पोलिसांची रास्त राहिली असती. याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या सीआयडीच्या ह्याच्यात. तो गाडीत न उतरतो सीआयडीच्या दारात, म्हणजे किती कपडे फाडले पोलिसांचे. हे पोलीस एवढे हे नाही आहेत, पोलीस कोणाला चोपटवतात. कराड काय नाही, हे काय नसतं पोलिसांसोबत. पण मला कराडचं कौतुक याच्यासाठी वाटतं की मी 89 सालापासून हे सगळं बघतोय. दाऊद, छोटा राजन, बाबू रेशीम, अरुण गवळी, अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं, त्यांची जेवढी चालत नाही तेवढी एक कराडची चालत. त्याची ताकद काय काय आहे ते मला माहित नाही, पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला. हे मुंबईतले मोठे मोठे गँगवार वाले, त्यांना अख्खी मुंबईची इंडस्ट्रियल लॉबी घाबरायची, पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे. त्यांची अशी बकोटी धरून घेऊन यायचे पोलीस त्यांना. एवढी पोलिसांची दादागिरी होती. म्हणजे दादागिरी म्हणजे रास्त लिगल. त्या पोलिसांची लाजच घालवली हो कराडच्या माध्यमातून, लाज म्हणजे मुंबई पोलिसांना असं इतकं वाईट वाटत असेल की काय यार,
चित्रपटातला सीनला लाजेल असा प्रकार घडला का? कराड ज्या पद्धतीने एंट्री करतो.
असं कधी विचारही केला नव्हता की असं सुद्धा एखादा गुन्हेगार असा देखील हजर.